शिवसेना वडवली आटाळी आंबिवली शिवसेना शाखा वडवली आयोजित दहीहंडी उत्सव 2025 मंगेशी गणेश नगर वडवली रोड, आंबिवली पश्चिम स्टेशन रोड येथे मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. यावेळी आयोजक कार्यसम्राट नगर उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील आणि युवासेना उपशहर प्रमुख वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी या उत्सवाचे आयोजन करण्यात येते. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. आलेल्या दहीहंडी फोडणाऱ्यांना पारितोषिक, सन्मानचिन्ह देण्यात आले. तसेच आलेल्या महिला आणि पुरुषांना अनेक पारितोषिके लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात आली. यामध्ये सोन्याची नथ व आकर्षक भेटवस्तू देण्यात आली.
उताणी रे गोपाळा.
अरे एक, दोन, तीन, चार, अमलपुऱ्यातली पोर हुशार.
अरे एक, दोन, तीन, चार, अमलपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला.
कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो?
कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो?
तुझी माझी कशी जमल जोडी, मला डाऊट हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय रे.
अशी कशी राधाबाई आलीच नाक्यावर?
अशी कशी राधाबाई आलीच नाक्यावर?
पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए, दोन पैसे, दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातलं लोणी दे गो या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला, कृष्ण ठाऊक तुला, फुकटचा ताप नको ह्या राधेला.
अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ.
अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ.
तर काय सांगणार आहे, आज दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपण आकर्षक बक्षिसांच्या माध्यमातून आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून
दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा थाटामाटात शिवसेना शाखा वडवली आयोजित मानाची हंडी, सर्वात मोठी, आंबिवलीमधील सर्वात मोठी मानाची हंडी आयोजित केली आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी लकी ड्रॉ, नथनी, सोन्याची नथनी, पुरुषांसाठी टी शर्ट आयोजित केलेली आहे. तरी भरघोसित बक्षिसं, ट्रॉफी तरी या यंदा वर्षी सुद्धा केलेली आहे. आलेल्या सर्व गोविंद पथकांचे हार्दिक हार्दिक आभार.